आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, वैशाख पौर्णिमा आलेली आहे सोमवारी. तर वैशाख पौर्णिमे दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा आणि त्याचबरोबर तांदळाचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय जर पौर्णिमेला आपण केला तर सुख, समृद्धी, वैभव, भरभराट सगळं काही आपल्या घरामध्ये येतं. माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये अखंड वास राहतो. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हे दोन उपाय आवर्जून करायचे आहे. भले तुम्हाला पौर्णिमेचा उपवास जमला नाही किंवा कोणतीही गोष्ट बाकीची जमली नाही करायला, तरी फक्त तुम्ही या आंब्याच्या पानांचा उपाय आणि तांदळाचा उपाय नक्की या दिवशी करा. तुमचे अनेक ज्या काही इच्छा आहेत, ज्या खूप दिवसापासून अपूर्ण आहेत, खूप तुम्ही मेहनत करून कष्ट करून देखील त्या इच्छा अपूर्णच आहेत, त्या पूर्णत्वाला जात नाही आहेत, तर नक्कीच बघा या उपायांमुळे त्या आपल्या इच्छा ज्या असतात त्या पूर्णत्वाला जातात. त्यामुळे बघा, नक्कीच हा उपाय तुम्ही पौर्णिमेला करू शकता. फक्त उपाय करत असताना तुम्हाला तुमच्या कष्टांची पण खूप गरज आहे. तुमच्या कष्टांना नशिबाची साथ मिळत नसेल तर नक्कीच हे उपाय तुमच्या आयुष्यामध्ये चांगले बदल घडवू शकतात. पण तुम्ही मेहनत ही सोडायची नाही, मेहनत ही करायची आहे, कष्टाला पर्याय नाही. त्यामुळे बघा, आपल्या नशिबाचे बंद झालेले दरवाजे उघडण्यासाठी आपल्याला अवश्य हे उपाय उपयोगी पडत असतात. आता बघा, पौर्णिमा जो दिवस असतो तो माता लक्ष्मीसाठी आणि भगवान विष्णूंसाठी अतिप्रिय असा दिवस आहे. त्यामुळे जो कोणी या दिवशी भक्तिभावाने विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा करतो त्याच्यावर माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा भरभरून आशीर्वाद राहतो. त्यामुळे पौर्णिमेचा हा जो दिवस आहे तो आपल्याला मुळीच वाया घालवायचा नाही. या दिवशी आपल्याला जमेल तशी भगवान विष्णूंची माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्यावर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे आणि त्याचबरोबर या पाण्यामध्ये गंगाजल किंवा मग गोमूत्र हे टाकून तुम्ही त्या पाण्याने स्नान करायचे आहे. पौर्णिमेच्या दिवशी हळदीचा जास्तीत जास्त वापर तुम्हाला करायचा आहे. जसं की फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाका, उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्या. हळदीचं लेपन उंबरठ्याला पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही केलं तर कुठलीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही आणि त्या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. त्यामुळे असं हळदीचं लेपन तुम्हाला रोज करणं जमत नसेल तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी न विसरता हे लेपन उंबरठ्याला करायला सुरुवात करा. बघा, काही दिवसांमध्ये आपले जे दिवस आहेत, जे वाईट दिवस आहेत ते बदलून नक्कीच त्यामध्ये आपल्याला चांगला फरक हा जाणवतो. त्यामुळे असं हे हळदीचं लेपन तुम्ही येणाऱ्या वैशाख पौर्णिमेला पण अवश्य करा.
त्याचबरोबर तुळशीला पाणी घालत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद मिक्स करा आणि अशा पाण्याने तुम्ही तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे. म्हणजे हळद मिसळलेलं पाणी जेव्हा आपण तुळशीला अर्पण करतो पौर्णिमेच्या दिवशी तेव्हा आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो आणि जेव्हा गुरुग्रह आपला मजबूत होतो तेव्हा आपल्याला कुठल्याच प्रकारची आर्थिक अडचण भविष्यामध्ये येत नाही. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी हळद मिसळलेलं पाणी जे आहे तर ते आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आता आपण बघूया की आंब्याच्या पानांचा आणि तांदळाचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे. तर बघा, सोमवारी वैशाख पौर्णिमा आहे, त्यामुळे सोमवारी सकाळीच आपल्याला आंब्याची पानं आणायची आहेत. ही पानं तुम्ही 5 आणा, 7 आणा, 11 आणा किंवा मग 21 आणा, जेवढी मिळतील पानं आंब्याची तेवढी तुम्ही आणू शकता. घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्या, कोरडी करून घ्या. आता समजा तुम्ही 5 किंवा 7 पानं आणलेली आहेत तर त्या पानांना आपल्याला हळद आणि कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे तर पिवळी झेंडूची फुलं आणायची आहेत आणि याचं आपल्याला तोरण बनवायचं आहे आणि मुख्य दरवाजावर आपल्याला हे तोरण पौर्णिमे दिवशी लावायचं आहे. तर हे आपल्याला काम जे आहे ते सोमवारी करायचं आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आंब्याच्या झाडामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक लहरी असतात. असं हे आंब्याच्या पानांचं तोरण जेव्हा आपण आपल्या मुख्य दरवाजावर लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अशा प्रकारे सोमवारी हे तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला काय करायचं आहे तर हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे किंवा गंगाजल तुम्ही मिक्स करा आणि अशा या हळदीने तुम्हाला मुख्य दरवाजाच्या जवळ, म्हणजे जेव्हा आपण मुख्य दरवाजातून आत प्रवेश करत असतो तेव्हा आपल्या उजव्या बाजूला मुख्य दरवाजाच्या जवळ तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना त्यामध्ये 4 बिंदू द्यायचे आहेत आणि बाजूच्या 2 उभ्या रेषा आपल्याला काढायच्या आहेत. असं हे स्वस्तिक आपल्याला आपण दारामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या उजव्या बाजूला काढायचं आहे, म्हणजे मुख्य दरवाजाच्या जवळ काढायचं आहे. आणि जिथे स्वस्तिक काढलेलं आहे तिथेच आपल्याला काय करायचं आहे, शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तर दिवा लावताना तुम्ही पणती घ्या किंवा कोणताही धातूचा दिवा घ्या, त्यामध्ये जोडवात टाका आणि तूप त्यामध्ये वापरायचं आहे. आता बघा काय करायचं आहे, तुम्हाला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. आंब्याचं पान घेऊन त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ हे अखंड असावेत, तुटलेले तुकडा तांदूळ नसावे. आणि त्यावर आपल्याला हा जो दिवा आहे जिथे आपण स्वस्तिक दरवाजाच्या जवळ, मुख्य दरवाजाच्या जवळ काढलेला आहे, तर तिथेच खाली तुम्हाला हा गाईच्या तुपाचा दिवा किंवा शुद्ध तुपाचा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. म्हणजेच आपल्याला त्या दिव्याखाली आंब्याचं पान जे आहे ते अवश्य ठेवायचं आहे. बघा, जर हा उपाय आपण वैशाख पौर्णिमेला केला तर लक्ष्मीचे आपल्या घरामध्ये आगमन होते. त्यामुळे हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे. वैशाख पौर्णिमेला सोमवारी हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा सकाळी नाही जमलं तुम्हाला तर संध्याकाळी तुम्ही 6 ते 9 या वेळेमध्ये देखील करू शकता. आता बघा, हा झाला आंब्याच्या पानांचा उपाय. त्यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे तर जे आंब्याचं पान आणि जे तांदूळ होते तर ते वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करायचे किंवा तुम्ही ते गाईला खाऊ घालू शकता आणि दिवा तुम्ही पुन्हा वापरू शकता. आता बघा, अजून जो उपाय आहे तो अवश्य तुम्ही सोमवारी करायचा आहे. तर फक्त आपल्याला एक असा अखंड तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ घेताना तो अखंड असावा, कुठेही तुटलेला नसावा. तर आपल्याला एक असा अखंड तांदूळ घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक बेलाचं पान घ्यायचं आहे आणि हे घेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. सोमवारी वैशाख पौर्णिमा आहे. वैशाख पौर्णिमेला हा उपाय अवश्य तुम्ही करा. तर अशा प्रकारे एक फक्त तांदूळ जो आहे तो घ्यायचा, बेलाचं पान घ्यायचं आहे आणि शिवमंदिरामध्ये जायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तर एक जो तांदळाचा शीत आहे तर तो तांदूळ आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचा आहे. त्यावर आपल्याला बेलाचं पान जे आहे ते अर्पण करायचं आहे. बेलाचं पान हे नेहमी पालथं असं ठेवायचं असतं शिवपिंडीवर, म्हणजे जी मऊ बाजू आहे ती शिवपिंडीला स्पर्श झाली पाहिजे. अशा पद्धतीने ते आपल्याला शिवपिंडीवर ठेवायचं आहे आणि देठाची बाजू आपल्याकडे घ्यायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला हे अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप सुरू ठेवायचा आहे आणि हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला शंकराला सांगायची आहे आणि ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला घरून नेलेलं जे पाणी आहे तर त्याचा अभिषेक शिवपिंडीवर करायचा आहे. हे करत असताना तुम्ही तांब्याचं भांडं वापरा, शक्यतो स्टीलचं वगैरे वापरू नका, तांब्याचंच भांडं यासाठी अभिषेकासाठी तुम्ही वापरा. तर फक्त तुम्हाला एक तांब्या पाणी जे आहे घरून नेलेलं ते शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. असं केल्याने आपल्या ज्या काही मनोकामना आहेत किंवा ज्या काही इच्छा आहेत ज्या अपूर्ण आहेत खूप दिवसांपासून, त्या नक्कीच पूर्ण होतात.
आपली धनवृद्धी होते, व्यवसाय, उद्योग, नोकरीमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे यश प्राप्त होते. आणि त्याचबरोबर जे आपण म्हणतो की नावलौकिक किंवा एक प्रकारचा जो शत्रूपासून होणारा जो त्रास आहे तो देखील दूर होतो, आर्थिक प्रगती होते. जी काही इच्छा तुम्ही मनामध्ये ठेवून हा उपाय पौर्णिमे दिवशी करणार त्या कामामध्ये आपल्याला नक्कीच सफलता मिळते. त्यामुळे सर्वांनी सोमवारी हा उपाय करू शकता. विद्यार्थी करू शकतात त्यांच्या अभ्यासातल्या प्रगतीसाठी किंवा कोणीही स्त्री पुरुष हा उपाय करू शकतात. तर नक्की हे सांगितलेले जे मी उपाय आहेत ते सोमवारी वैशाख पौर्णिमेला सर्वांनी करा. सुख समृद्धी देणारे, वैभव प्राप्त करून देणारे असे हे उपाय वैशाख पौर्णिमेला नक्की करून बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.